Dinu Mohite सोबतच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता जस्ट आम्ही सिद्धिविनायक महागणपती titwala यांचं दर्शन घेऊन काळू मन काळू नदी ओलांडून आम्ही आता चाल आलोय फळेगावमध्ये. आता फळेगावामधून पुढे आम्ही आता जाणार आहोत Gargeshwarshivmandir यांचं दर्शन घ्यायला. ऍक्च्युली shivmandir खूप प्रसिद्ध आहे. तिन्ही बाजूनी नदी आहेत आणि नदीच्या मधोमधच shivmandir आहे. आपण आता बघणार आहोत हे पूर्ण नयनरम्य दृश्य आपण आता बघतोय. फळेगाव फळेगावचं पूर्ण कौलारू घरं, मातीची घरं, असं असं वाटतं की आपण वीस ते पंचवीस वर्ष पाठी गेलोय आणि आपल्या गावचं गावपण अनुभवतोय असं वाटतंय. सकाळ सकाळचं वातावरण खूप थंड आहे, मस्त आहे, आल्हाददायक वातावरण आणि त्या वातावरणाचा आस्वाद घेत आम्ही आता चाललोय गार्गेश्वर शिवमंदिराकडे. बघावं तिकडे पूर्ण भातशेती आपल्याला दिसते आणि आम्ही दर मजल करत शिवमंदिराकडे पोहोचतोय.
हम लोग तो वहाँ वहाँ से गए.
समोर दिसतंय ते आपल्याला गार्गेश्वर शिवमंदिर, खूप मस्त आहे. पंचवीस ते तीस पायऱ्या उतरून आपल्याला मंदिरामध्ये जावं लागतं. पावसाळ्यामध्ये हे पूर्ण नदी भरलेली असते.
पूरा डूबता है.
आता ही नदीचा उगम माळशेज घाटामध्ये होतो आणि माळशेज घाटातून घाटामध्ये पाऊस पडल्यामुळे या नदीला आता पाणी आलेलं आहे आणि महाशिवरात्रीला खूप गर्दी असते इथे, खूप म्हणजे खूपच गर्दी असते, जेणेकरून ही लाईन जवळजवळ एक ते दीड किल किलोमीटर पर्यंत असते दर्शनासाठी.
अंदर है, नीचे है, पूरा पानी में.
आणि हे बघा भाविक आलेले आहेत, आमचे सर आहेत वर्मा सर, आणि आम्ही आलोय. व- वर्मा सरांना सिद्धिविनायक महागणपतीचं दर्शन घ्यायचं होतं आणि मग दर्शन घेऊन झाल्यानंतर मी त्यांनाच म्हटलं आपण गार्गे गार्गेश्वर शिवमंदिराकडे आपण जाऊया आणि तिथे दर्शन घेऊया.
ते कसे गेले इकडे? तिकडेच येतात जायला नाही भेटणार ना.
सरांनी त्वरित होकार दिला आणि आम्ही लागलीच निघालो. आम्हाला वाटलं की अगोदर पाणी नसेल, पण नदीला पाणी खूप आलंय, कारण अ, माळशेज घाटामध्ये पाऊस पडल्यामुळे पाणी भरपूर होतं आणि सकाळी थोडा इकडे पाऊस पडला होता, पण एवढं पाणी असेल असं वाटलं नव्हतं. मग आम्हाला इथे आजूबाजूला आजूबाजूला इथे गा- गुरे चारत होते, म्हणजे म्हशी वगैरे घेऊ वाळत होते.
तो पूरा बारिश गिरता है. मालशेज घाट.
काका ते का, काका बोलले की मी तुम्हाला पलीकडे सोडतो, पाण्यातून होडी घेऊन येतो. मग काका आता होडी घेऊन येणार आहेत, त्यासाठी त्यासाठी आम्ही आता थांबतो. हे बघा मंदिर, ह्या मंदिराच्या पूर्ण जो कळस आहे तो कळसापर्यंत पाणी येत नाही, परंतु जो स्लॅब आहे त्या स्लॅबच्या लागून लेवलनी पाणी पूर्ण जातं. म्हणजे ज्या ज्या वेळेला पूर येतो त्यावेळेला हे पाणी फुल खूप असतो नदीला आणि त्या लेवलला पाणी असतं. पाण्याला फ्लो खूप आहे, आपण उतार करू श- शकत नाही. आता कायांची काकांची आ- वाट बघतोय होडीवाल्या काकांची आणि ते वरतीच म- घर आहे एका बाबांचं. त्या बाबांच्या घरात आम्ही आता जातोय. बाबांना रिक्वेस्ट केलेली आहे की बाबा थोडी चहा बनवून मिळेल काय, त्वरित लागलीच का?
तुम्ही एकटेच राहता का बाबा?
बाबांनी आम्हाला चहा बनवायला सुरुवात केली.
एकटेच राहता का तुम्ही?
बाबांचं सकाळचं जेवण बनवण्याचं चालू होतं. एकदाच बाबा जेवतात दिवसातून, दुपारी, सकाळी नाश्ता नाही, संध्याकाळी काहीच नाही, रात्री जेवण नाही, काहीच नाही. डायरेक्ट दुसऱ्या दिवशी दुपारी जेवतात. बाबांनी आम्हाला चहा बनवायला सुरुवात केली आणि बाबा बोलले या तुम बसा आतमध्ये. आणि नंतर होडीवाले बाबा बहुतेक आले आणि त्यांचा त्याने आवाज दिला, त्यामुळे आम्ही आता खाली चाललोय.
सर चप्पल इधर ही निकाल दो,
खूप वातावरण मस्त आहे इथलं. आणि ह्या बाजूला आपल्याला ही छोटी नदी आहे, पण त्या म- मंदिराच्या पाठच्या साईडला खूप मोठी नदी आहे.
मैं video ले रहा हूँ.
मंदिराच्या डाव्या साईडला जवळजवळ शंभर मीटर अंतरावरती पाण्याची साठ टाकी आहेत. ती टाकी आता पूर्ण झाडाझुडपाने ही झालेत, पूर्ण म्हणजे बुजले तशी. हे बघा बाबा आलेत होडी घेऊन. दोघा तिघांना त्यांनी बहुतेक सोडलं आतमध्ये आणि होडी घेऊन आलेत. पाण्याला फ्लो असल्यामुळे आणि तिथे उंच पाणी असल्यामुळे आपण काय तिथे उतार करू शकत नाही, जाऊ शकत नाही, कारण वाहून जाण्याची शक्यता भरपूर आहे.
मामा तिघ जण जातील ना?
चला आम्ही आता बसतोय होडीमध्ये बाबांच्या. खूप भीती वाटते, कारण वाटलं ना, वाटत नाही की एवढ्या पाण्यातून बाबा आम्हाला घेऊन जातील.
इथं बसून घेतील ना तुम्ही?
पण त्यांना विचारलं की नाही बोलता, हे लहानपणापासून आमचा हा प्रॅक्टिस आहे आम्हाला होडीची. सर बसलेत आणि दीदी बसले. बाबा आता आम्हाला ढकल ढकलतात आहेत पूर्ण नदीमध्ये. हा बघा पाण्याचा फ्लो तुम्ही बघू शकता, किती फ्लो आहे पाण्याला तो. सर पण थोडे घाबरलेलेच आहेत आमचे वर्मा सर. हो टाकलं टाकलं आतमध्ये.
ए हर हर महादेव.
येस, त्याने ऍक्च्युली वरच्या साईडला टाकलं, म्हणजे पाण्याच्या फ्लोनी थोडी होडी खालच्या साईडला येईल.
मामा वरले नाही का तुमचे?
खूप असा संस्मरणीय असा अनुभव आहे आमचा.
दुपारी येतात का कोण इकडं?
हे बघा किती पाण्याला फ्लो आहे तो नदी प- आणि बाबांनी आता त्या साईडला घेतलंय.
आहे का?
हळूच उतरतोय कारण पाण्याच्या प्रवाहाबरोबर होडी अशी हलते, त्यामुळे उत- उतरायला पण भीती वाटते.
आराम से आराम से.
Gargeshwarshivmandir पूर्ण पाण्यात आहे, नदीच्या प्रवाहात म्हटलं तरी चालेल, कारण स्वयंभू पिंड आहे ती आणि नदीच्या प्रवाहातच ती आहे. कारण आजूबाजूला पूर्ण नदी आहे आणि नदीच्या मधोमध मंदिर आहे. बघू शकता ही स्वयंभू श्री गार्गेश्वराची पिंड.
अभी सर पाणी पूरा भरा है.
हे बघा काका, ऍक्च्युली ते मध्ये मोठा खड्डा आहे आणि त्या खड्डा ओलांडून आपल्याला पुढे जावं लागतं कमरे कमरेभरच्या पाण्या पाण्यातून, कारण महाशिवरात्रीला फुल एवढंच पाणी असतं या पिंडीमध्ये, पूर्ण गाभाऱ्यामध्ये.
तो होल आहे, होल आहे.
आणि दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही थोडं वॉक करायला आलो आजूबाजूला इथं, कारण ह्या सगळ्या लाद्या दर पाच वर्षांनी बदलाव्या लागतात, कारण नदीला एवढा पूर असतो. सरांना खूप मस्त वाटलं इथे, कारण हवा थंडगार आणि कसलीच गर्दी नाही, काहीच नाही. त्यामुळे सर बोलले खूप मस्त आहे जागा इथे. आणि आम्ही आता परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. खूप सारे भाविक येत होते दर्शन घ्यायला आणि होडीवाले काका त्यांना सोडत होते आपल्या होडीतून. हा बघा, आम्ही आता परतीच्या प्रवासाला लागलोय. आम्ही इकडे आलो होडीतून आणि काका आता दुसऱ्या भाविकांना घेऊन चालले नदीच्या पलीकडे गार्गेश्वर मंदिरासाठी दर्शनाला.
हर हर महादेव.
बघा काका कशी होडी टाकतात आत आतमध्ये ते. गार्गेश्वराचं दर्शन घेऊन आम्ही आता वरती बाबाच्या मंदिराच्या इथे आलो आणि समोर दिसते आम्हाला ती विरघळी दिसते.
हे बघितलं, बाबाने दाखवले, बघितलं.
बाबांना आम्हाला दाखवली ह्या सगळ्या विरघळी आहेत. या विरघळी अशा अडगळीत पडलेल्या आहेत आणि ऍक्च्युली ह्या विरघळींचं पुनर्जीवन करण्याची गरज आहे, कारण अस्ताव्यस्त तशाच पडलेल्या आहेत.
आठ ते दहा विरगळे आपल्याला दिसतात इथे आणि त्या आता जतन करणं गरजेचं आहे. समोर दिसतंय ते पाण्याची टाक्या, ते झाडाझुडपामध्ये पूर्ण दबलेले आहेत, तेही जतन करणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा जर माझा video आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच ही आपली जुन्या काळातील ही सगळ्या वास्तू आपल्याला संवर्धन करणं गरजेचं आहे. धन्यवाद.